विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. महाराष्ट्रामधल्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या लाखो युवक आणि युवतींसमोर सध्या काही प्रश्न पडलेले आहेत. पोलीस भरती 15,000पेक्षा जास्त पदांची अगदी काही दिवसांमध्ये जाहिरात निघेल आणि प्रक्रिया सुरू होईल असं वातावरण असताना काही संभ्रम असे आहेत की विविध प्रकारचे आरक्षणामध्ये होत असलेले बदल, त्यामध्ये मग कागदपत्र काय लागतील? तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारे आरक्षणाच्या आवश्यक कागदपत्रांमध्ये बदल झाले नाहीत किंवा या सगळ्या सिनेरिओमुळे भरती प्रक्रिया पुढे जाण्याची सुद्धा बिलकुल शक्यता नाही. भरती ही दिलेल्या नियमानुसार आणि दिलेल्या तारखानुसार, शेड्यूलनुसार निश्चितपणे पार पडेल. आता कागदपत्र काय लागतील? तर ओबीसीमध्ये जे नवीन काही GR आल्यामुळे ज्या मराठा विद्यार्थ्यांच्या कुणबी नोंदी सापडून ज्यांना OBC certificate मिळेल त्यांना ते OBC certificate, domicile certificate, non creamy layer certificate आणि 10वी 12वी mark list, board certificate, Aadhaar card, शाळा सोडल्याचा दाखला व बोनाफाईड एवढं लागणार आहे. या व्यतिरिक्त ज्या मराठा विद्यार्थ्यांकडे कुणबी प्रमाणपत्र नाही आहे, मात्र SEBC आहे, जे की नुकतंच गेल्या वर्षी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिलेलं नवीन मराठा कम्युनिटीसाठी दिलेलं आरक्षण आहे. सो त्या आरक्षणाला अनुसरून त्या विद्यार्थ्यांना ते SEBC certificate, त्यानंतर non creamy layer certificate, domicile certificate आणि मग 10वी 12वी mark list, board certificate, Aadhaar card, school leaving किंवा बोनाफाईड हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आणि जे विद्यार्थी SC STमध्ये आहेत त्यांना डोमासाईल, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, 10वी 12वी mark list, board certificate, Aadhaar card, school leaving किंवा बोनाफाईड हे डॉक्युमेंट लागत असतात. SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही. व्हॅलिडिटी जे आहे, कास्ट व्हॅलिडिटी, ते तर कुठल्याच प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी आत्ता त्या ठिकाणी सबमिट नसतं करायचं. कास्ट व्हॅलिडिटी सिलेक्शन नंतरची प्रक्रिया आहे, त्याची आत्ता तुम्हाला आवश्यकता पडत नाही.
आता जे विद्यार्थी NT, VJNT किंवा SBC या कॅटेगरीमध्ये मोडतात, त्या विद्यार्थ्यांना caste certificate, non creamy layer certificate, domicile certificate, 10वी 12वी मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट आणि स्कूल लिव्हिंग किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट हे डॉक्युमेंट्स लागत आहेत. आता यामध्ये जे नॉन क्रिमिलेअर हा उल्लेख आहे, तर नॉन क्रिमिलेअर बऱ्याच नवीन विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर हे जे डॉक्युमेंट आहे हे पोलीस स्टेशनमध्ये मिळेल असा त्यांचा संभ्रम आहे. मुळामध्ये नॉन क्रिमिलेअर म्हणजे उत्पन्नाच्या आधारावर मिळणारं ते डॉक्युमेंट आहे. सो त्याचा संबंध पोलीस स्टेशनशी नाही. हे जे डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्हाला महाई सेवा केंद्र किंवा तुमचं तहसील ऑफिस, कचेरी या ठिकाणी मिळत आहेत. तर हे डॉक्युमेंट्स प्रिपेअर करून ठेवा. भरती वेळेत पार पडणार आहे. भरतीचा संबंध बिलकुल इतर कुठल्या ऍक्टिव्हिटींशी नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी जोरात तयारी चालू ठेवा. बाकी तुम्हाला वेळोवेळी मी यूट्यूब लाईव्ह किंवा यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या परीने गायडन्स करणार आहे. तुम्ही या ज्ञानपीठ अकॅडमीच्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत जी भरती प्रक्रियेसंदर्भातली आणि अभ्यासाची माहिती आहे ती वेळोवेळी मिळत राहील. All the best.